राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. गेल्या 5-7 वर्षापासून मी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितच प्रत्येक शेतकऱ्याच्या कापूस उत्पादनामध्ये तिथं जास्तीत जास्त वाढ होताना मला पाहायला मिळते. भरपूर सारे शेतकरी मला सांगत असतात की सर, तुमच्या मार्गदर्शनाने यावर्षी माझ्या कापूस पिकाचं एवढं एवढं उत्पन्न वाढलं. मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्या चॅनलला जोडून राहा. यावर्षी कापूस पिकाची शेती माझ्या पद्धतीनं करून पहा, तुम्हाला काय उत्पादनामध्ये वाढ होते किंवा ज्या शेतकऱ्याला उत्पादनात वाढ झाली त्यांनी खाली कमेंट करून सांगा. ज्या शेतकऱ्याची बागायती रान होतं, ज्याचा पाणी देऊ शकत होता, 20-25 मेच्या आसपास ज्या शेतकऱ्यांनी कापूस पिकाची लागवड केलेली आहे, बऱ्यापैकी त्या शेतकऱ्याचा कापूस पीक आता 25-30 दिवसाच्या आसपास गेलेला असेल. बऱ्यापैकी पहिल्या फवारणीचा जर आपण विचार केला, 30-35 दिवसाच्या आसपास आपण आपल्या कापूस पिकावरती पहिली फवारणी घेऊ शकतो. ती फवारणी का घ्यायची ती अगोदर समजून घ्या, त्याच्यानंतर कोणती औषधं वापरायची गरज आहे तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जास्त काही रस शोषण करणाऱ्या किडीचा आपल्याला आपल्या कापूस पिकावरती प्रादुर्भाव पाहायला मिळत नाही. परंतु सुरुवातीच्या काळामध्ये कधीकधी जो काही काळ्या रंगाचा मावा आणि हिरव्या रंगाचा मावा असतो, जो की पूर्ण आपल्या कापूस पिकाची पानं तेलकट करून टाकतो, एक चिगट चिगट पानं झालेली आपल्याला पाहायला मिळतात. तर या फक्त मावा नियंत्रण करण्यासाठी एखादं कीटकनाशक वापरायचं आहे. मावा जर जास्त असेल, पूर्ण झाड जखडलेलं असेल तर अशा टायमाला कोणतं कीटकनाशक वापरायचं? नॉर्मल मावा असेल, नॉर्मल ॲपिड्स असेल तर अशा टायमाला एखादं साधं कीटकनाशक कोणतं मारायचं ते सुद्धा सांगणार आहे. त्याच्यानंतर दुसरी प्रमुख समस्या आपल्या कापूस पिकामध्ये सुरुवातीच्या काळात आपल्याला पाहायला मिळते तर ती म्हणजे कधी कधी कापसाचे पानं लालसर पिवळसर झालेले असतात. कापसाचं जे खोड आहे तर ते सुद्धा कुठं लाल झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा टायमाला आपण काय उपाययोजना करू शकतो ते सुद्धा सांगतो. कधी कधी जी कापसाची वाढ आहे तर ती स्टॉप झालेली असते, वाढ होत नाही. अशा टायमाला आपल्याला काय करणं गरजेचं आहे ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, जर 25, 30, 35 दिवसाच्या आसपास तुमचा कापूस पीक असेल तर ही फवारणी कापूस पिकावरती आवर्जून करा. मित्रांनो, जास्त मावा असेल, एकदमच झाड पूर्ण तेलकट चिगट झालेलं असेल तर अशा टायमाला तुम्ही फ्लोनिकॅमिड 50% हा घटक असलेलं उलाला किंवा हाच घटक असलेलं इतर कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक घ्या, ज्याचं प्रमाण आपल्याला 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापरायचं आहे. जर तुमच्या कापूस पिकावरती नॉर्मल मावा असेल किंवा काहीच रोग नसेल तर अशा टायमाला तुम्ही ॲक्ट्रा, ज्याच्यामध्ये थायमाथॉक्झाम 25% हा घटक आहे, हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक वापरू शकता. 10 ते 12 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी एकतर उलाला किंवा ॲक्ट्रा दोघांपैकी कोणतंही एक आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा झाला कीटकनाशकाचा पार्ट. आता जर तुमच्या कापसाचे पानं लालसर पिवळसर झालेली असेल, खोड लाल पडलेलं असेल तर अशा टायमाला जे काही नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे जे महत्त्वाचे अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याची कमतरता असते. आता होतं काय, बऱ्यापैकी आपण खतं तर टाकतो परंतु आपल्या कापूस पिकाला ते लवकरात लवकर लगेच नाही भेटत. कोणतंही खत आपल्या पिकाला लागू व्हायला, नायट्रोजन तुमच्या पिकाला लागू व्हायला 4-5 दिवस लागतात, फॉस्फरस तुमच्या पिकाला लागू व्हायला 15-16 दिवस लागतात, पोटॅशियम आपल्या कोणत्याही पिकाला लागू व्हायला 30 ते 35 दिवसाच्या आसपासचा कालावधी लागतो. त्याच्यामुळं अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं सुरुवातीच्या काळात कधीकधी आपला कापूस पीक लालसर पिवळसर तिथं पडलेला असतो. त्याच्यामुळं मित्रांनो, तुम्ही 3-19-19 या विद्राव्य खताचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. फक्त 100 ग्रॅम तुम्ही 3-19-19 15 लिटर फवारणी पंपसाठी कीटकनाशकासोबत घेऊ शकता. मित्रांनो, हे झाली प्रॉपर फवारणी. सुरुवातीला मावा नियंत्रण आणि लालसर पिवळसरपणा आपल्याला दूर करण्यासाठी. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला टॉनिक वापरायचा असेल, चांगला पोषक वापरायचा असेल तर 2-3 पोषक सांगतो. आता विषय काय, कापूस पिकाचा आपल्याला खर्च कमी करायचा आहे, त्याच्यामुळं गरजेनुसार आपल्याला गरजेनुसारच तिथं फवारणी घ्यायचं आहे. जास्त खर्च करून सुद्धा आपल्याला कापूस पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते वाढत नाही. जर तुम्हाला चांगलं पोषक वापरायचं असेल तर 2-3 टॉनिक सांगतो, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करू शकता 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो ॲम्बिशन या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. हे काही माझ्या स्वतःच्या नजरेतले टॉपचे टॉनिक आहेत. तुम्हाला इतर चांगल्या टॉनिकचा अनुभव असेल तर तुम्ही त्या टॉनिकचा सुद्धा तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे कापूस पिकावर पहिली फवारणी करा, निश्चितच तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा हा होऊ शकतो. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असला तर कमेंट करा. धन्यवाद.